भाऊ काय लावून आणखी
फेकू नको, हान बा बाबा.
भाऊ तिकडं ऊस तोडा कर द्यायचा.
पाड तुझ्या माग फेकून काय फायदा तिथं टाकतो.
गोळा करा बद्दल खरं.
कसं टाकते?
हे वाळ उसाखाली
भाऊ काय
वाडा बघायचं आणि
गेलं.
त्यांच्या लेका कसे आहेत का भाऊ?
मग बोला.
वाळ बघायचं पण मग डोळं पाहिजे.
लय पोराच्या डोळ्याला बिळ्याला नाही, मोठे मोठे आहेत मस्त.
बर, कमी काय? लय बोल नका रे, लय बोल नका.
कशात दिसायलंय?
बर बर.
बोल नका मग गं बसा.
आणि पाच एका पाचीला अजून महाग पडायची.
आधी बी तसंच असेल.
तुम्ही बोला, तुम्ही जवळ आला की माझे हातपाय असे पेंगाडल्या
त्यामुळे मी तुझ्या
डबा घेऊन जाता काय किती डबा?
गोल गोलच निघते
तोडाय म्हणलं की पुरीच्या मग जवळ असतात. आपल्याला एक टॉंकर माणूस पाहिजे.
अजून किती वाजता?
लागेल तुम्हाला.
नाही हान हान मला हान लागन म्हणून माझ्याकडे फेकायचं भाडं.
हो ना बाजूला आहे.
मग आता बारा वाजेपर्यंत काहीच नाही, बाराच्या पुढे.
हो ना बाजूला हो करायला इथं तोडता.
मला म्हणते आई बाजूला सारखा आणि मलाच वाडा हाणायचा विचारा, माझ्या पायावर बाकून वाडं टाकलं या.
हो.
गप बसून मी व्हिडिओ काढायला लागले होते, गप काय काय म्हणतात म्हणून. त्यांचा धिंगाणा सुरूच असतोय, पाताला लागली की जवळ जवळ आले की
त्या ठिकाणा वाटायला का तुला?
भांडण सुरू करते. तर त्या शेजारी तोडा येत नाही आणि फलाने येत नाही आणि बिस्ताने येत नाही.
बाळाला बाळाला पाय
तोडा पटापटा उरका
अहो आई, तुम्हाला एक सांगू का?
सांग की.
हे जवळ आलं माझ्यापाशी इथं तोडायला.
हा पाला कोण काढणार आहे देव?
तुला पोण्या भरायला लावायच्या आता त्यांना.
एक काकडी बी घेतले तरी मागे राहते.
हो पण पाला कोण काढणार आहे
कुणाचा
ऊसाचा?
आता थोडस दुकान तोडू लागायले आमच्या. मग आता कसं थांबलेले होते.
मी काल कसा
आम्हाला जायचंय उरकून लगेच लवकर.
उद्या वाढ टाक वाढ बस करा मोळ्या ह्या काय झाल्या. अहो ऊसच नाही ना मालक, ईदभर आहे ते ऊस.
टाका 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 टाका.
अगं रात्री लय उशीर झाला.
अहो ईदभर ऊसामध्ये हे आहे, पुढं थोडस पुढं गेलं की ऊस मोठाला येतो या.
अरे ऊस उलट बाहेर काय यायला मोर गेले.
ए संगीत त्या पाताला टाक रे ऊस लांब लांब. संगीतच्या पाताला आहे.